भावानं केली भावाची अडवणूक, न्याय न मिळाल्यास भावानं दिला आत्मदहनाचा इशारा. सतीश निवृत्ती नवघन, राहणार कातर खटाव, तालुका खटाव, हे त्यांच्या वडिलोपार्जित जागेत एक गुंठेच्या वर जागा असतानाही ते एक गुंठा जागेच्या आत घराचं बांधकाम करत आहेत. तरी त्यांचे भाऊ ज्ञानेश्वर निवृत्ती नवघन, दिलीप निवृत्ती नवघन, पुतण्या प्रदीप नवघन हे तिघे सतत त्रास देत असतात, शिवीगाळ करतात. त्याबद्दल मी 12 ऑगस्टला वडूज पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्यावेळेस वडूज पोलीस स्टेशनमध्ये ज्ञानेश्वर नवघन, दिलीप नवघन, गोरख नवघन, प्रदीप नवघन, कातर खटाव उपसरपंच नितीन नवघन हे होते. पोलीस स्टेशनमध्ये मला त्या ठिकाणी जागा नको, तुम्ही घर बांधा असं नितीन नवघन बोलत होते. मी घर बांधायला चालू केल्यानंतर माझी अडवणूक करण्यासाठी नितीन नवघन यांनी प्रदीप नवघन सतत त्रास देत आहेत, शिवीगाळ करत आहेत. तसेच घर बांधणाऱ्या मिस्त्री व कामगार यांना पण त्रास देत आहेत. मला त्यांच्यापासून माझ्या जीवितास धोका आहे. DSP news लाईव्हशी बोलताना सतीश नवघन म्हणाले की मला आपल्या बातमीमार्फत न्याय मिळावा. जर न्याय मिळाला नाही तर मी वडूज पोलीस स्टेशनसमोर आत्मदहन करेन, असं सतीश नवघन यांनी DSP news live चॅनलशी बोलताना सांगितलंय. DSP news live चॅनलशी बोलताना सतीश नवघन काय म्हणाले ते बघूया. Bureau report, DSP.